श्री स्वामी समर्थ. घरात ठेवलेल्या अकरा वस्तू आजच बाहेर काढा व नकारात्मक शक्ती संपवा. एक. मृत व्यक्तीचे कपडे घरात कधीही ठेवू नये. अशा कपड्यांमध्ये मृत व्यक्तीची ऊर्जा समावलेली असते. असे कपडे घरात ठेवले तर घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात आणि घरात कौटुंबिक कलह निर्माण होतात. दोन. देवी देवतांच्या तुटलेल्या किंवा मग भग्न झालेल्या किंवा एकापेक्षा जास्त मूर्ती घरामध्ये ठेवल्या तर त्याने सुद्धा वास्तुदोष घरात निर्माण होतो व नेहमी घरात कोणत्या ना कोणत्या कारणावरून कटकटी होऊ लागतात. नको असलेल्या मूर्ती वाहत्या पाण्यात किंवा स्वच्छ जल पाण्यामध्ये विसर्जित कराव्यात. तीन. आपण रोज पूजा करून वाहिलेले फुलं, नैवेद्य एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून खूप दिवस साठवला जातो. हे निर्माल्य लवकरात लवकर घराच्या बाहेर काढले नाही तर वास्तुदोष नक्कीच निर्माण होतो. अशा घ गोष्टीमुळे घरात सतत भांडणे, कटकटी सुरू होतात. चार. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून आपण निंबू मिरची बांधतो. हे निंबू किंवा मिरची एका आठवड्यापेक्षा जास्त वाहनाला किंवा घरात बांधलेल्या ठिकाणी ठेवू नये. त्यामुळे त्याचे वेळेत विसर्जन करावे, नाहीतर एक फायद्याऐवजी तोटेच व्हायला वेळ लागत नाही. पाच. जुने कॅलेंडर घरात कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घरात अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच जुने कॅलेंडर काढून व्यवस्थित गुंडाळी करून ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावण्यात यावे. सहा. काटेरी झाडे घरात किंवा घराच्या बाहेर आजूबाजूला अजिबात ठेवू नये. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. अचानक घरामध्ये आजारपण वाढू लागते. त्यामुळे पैसा आणि दौलत सर्वच त्यामध्ये खर्च होत असते. सात. काटेरी झाडाप्रमाणेच ज्या झाडाची पानं तोडल्यानंतर त्यातून दूध किंवा पांढरा चीक निघतो अशी झाडेसुद्धा घरात किंवा घराच्या भोवती अजिबात ठेवू नये. आठ. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसासुद्धा घरात ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते किंवा प्रत्येक कामात अपयश येत असते. नऊ. घरात बंद पडलेले घड्याळ कधीही ठेवू नये. जर त्याला आपण दुरुस्त करून घेऊ शकत असेल तर घ्यावे किंवा त्याची योग्य विल्हेवाट लावावी. बंद पडलेले घड्याळ जर आपण घरात ठेवले तर चांगल्या वेळेत वाईट वेळ यायला वेळ लागत नाही. दहा.
खिशातील पाकिटाचा थेट लक्ष्मीशी संबंध आहे. पॉकेट जर फाटलेले किंवा खराब झालेले असेल तर ते लगेचच बदलवावे. आवश्यक वस्तू तसेच थोडे पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. त्यामुळे पाकिटात लक्ष्मी पुरवठा म्हणजेच आपले पैसे नेहमी वाढत असतात. रिकामे पॉकेट कधीही खिशात ठेवू नये. अकरा. पुरुषाजवळील पॉकेट किंवा घरातील तिजोरी खराब झाली असेल तर ती लगेच बदलवावी. तिजोरीत पैशाशिवाय इतर वस्तू ठेवू नये. पैसे, दागदागिने, चेकबुक, पासबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत विस्कळीतपणा असेल तर त्याचा प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. बारा. घरात कोणी कधीही जाळे होऊ देऊ नये. जर आपण जाळे होऊ दिले तर घरात विनाकारण चिंता निर्माण होते व कर्त्या पुरुषाला अचानक अडचणी येतात व नकारात्मक शक्ती घरात वाढू लागते. तेरा. घरात वाहत वाहत्या पाण्याची चित्र किंवा अक्राळ विक्राळ दिसणाऱ्या प्राण्यांचे घरात फोटो कधीही लावू नये. चौदा. वापरात नसलेले फर्निचर व इतर वस्तू खराब मोडलेले झालेले मोडलेले फर्निचर घरात वास्तुदोष निर्माण करतात, ते वेळीच बाहेर काढावेत. पंधरा. घरातील तुटलेले फर्निचर वेळेत बाहेर काढा. अशा वस्तू वास्तुदोष निर्माण करतात. अशा वस्तू घरात राहिल्याने घर अधोगतीकडे वाढते, प्रगती बंद होते. सोळा. औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर करणारे कॉइल्स या वस्तू किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो अशा वस्तू सुरक्षित जागी ठेवाव्यात, ज्या ज्या ठिकाणी लहान मुलांना हात पो हात लहान मुलांचा हात पोहोचू नये अशा ठिकाणी ठेवाव्यात. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन मिळण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे अगदी निशुल्क असतं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.